रुग्ण शंकर भोईटे, वय वर्ष एक्याऐंशी, यांना स्वरयंत्राचा cancer झाला होता. त्यांनी बारा किमोथेरपी घेतल्या. त्यानंतर मध्ये परत त्यांना cancer उद्भवला.
मी शंकर भोईटे, राहणार रहिमतपूर, जिल्हा सातारा, वय वर्षे एक्क्याऐंशी. मला cancer च्या आजाराचं हे झालं. सुरुवात म्हणजे अशी झाली की बोलताना आवाज कमी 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 येत येत एकदम बंद झाला आवाज, गिळता येत नव्हतं, असा त्रास सुरू झाला.
त्यावेळी त्यांनी सहा किमोथेरपी घेतल्या. परत त्या रिपोर्टमध्ये त्यांना cancer झाल्याचं दिसून आलं. त्यांनी परत पंचवीस रेडिएशन आणि सहा किमोथेरपी घेतल्या. या व्यतिरिक्त इतर औषधोपचारही घेतले, पण त्यांचा आजार कमी होण्याऐवजी वाढतच गेला. मेच्या सी टी स्कॅन रिपोर्टनुसार त्यांचा आजार खूपच वाढला. त्यांचा cancer स्वरयंत्र व स्वरयंत्राच्या आजूबाजूला पसरला. त्यांचा cancer हा आजार पुन्हा पुन्हा उद्भवत होता या रिपोर्टमध्ये दिसून आलं.
दोन वर्षांनी लक्षात आल्यानंतर आम्ही पुण्याला गेलो. तर सर्वसाधारण आणि दोन अडीच वर्ष औषध घेतलं. अडीच वर्ष त्या कालावधीत बारा सायकल किमोथेरपीच्या घेतल्या. त्याच्यानंतर एक वर्षानंतर पुन्हा सहा सायकल घेतल्या.
त्यांचं बोलणं पूर्णपणे बंद झालं होतं. त्यांचं जेवण गिळणं बंद झालं होतं. तज्ज्ञांनी त्यांना काहीच महिन्यांची शाश्वती दिली होती. त्यांनी modern homeopathy चे औषधोपचार चालू केले. Modern homeopathy च्या औषधोपचारानं एका महिन्यातच त्यांना फरक जाणवू लागला. त्यांना जेवण जाऊ लागलं, ते बोलू लागले, त्यांच्या शारीरिक हालचालींमध्ये फरक जाणवू लागला.
Modern homeopathy Kolhapur, doctor Vijay Kumar Mane यांची माहिती पेपरमध्ये मला मिळाली आणि मिळाल्यानंतर ते त्यांचं ते औषध मी चालू केलं. मला अजिबात गिळता येत नव्हतं, परंतु सर्वसाधारण महिन्या दीड महिन्यात जरा गिळता येऊ लागलं आणि आराम वाटू लागला. ही औषध पद्धत एकदम सोपी आहे आणि घ्यायलासुद्धा इतकी हे आहे की आपण इतर कामं करत असताना, आपली कामं करत असतानासुद्धा हे औषध घेण्याने काही त्रास होत नाही. या औषधाचा कुठलाही साईड इफेक्ट होत नाही. मला आता कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही.
पुढे त्यांनी modern homeopathy चे औषधोपचार चालूच ठेवले.
त्यांच्या रिपोर्टमध्ये आणि प्रकृतीमध्ये सुधारणा होत गेली. पुढे सी टी स्कॅन रिपोर्टनुसार त्यांचा आजार पूर्णपणे कमी झाल्याचं दिसून आलं. स्वरयंत्र व त्याच्या आजूबाजूला पसरलेला cancer नाहीसा झाला. पुढचे रिपोर्टही पूर्ण नॉर्मल आले. रिकरंट म्हणजेच पुन्हा पुन्हा उद्भवणारा cancer modern homeopathy च्या औषधोपचारानं पूर्ण नाहीसा होतो हे या रिपोर्टनुसार सिद्ध झालं आहे. औषधोपचार बंद होऊन दोन वर्षांनंतर आज शंकर भोईटे खडखडीत बोलू शकतात. आपली नियमित कामं व व्यवसाय ते स्वतः करतात. आज या वयातही शंकर भोईटे हे कोणत्याही साईड इफेक्टशिवाय सामान्य आणि आनंदी आयुष्य जगत आहेत.